नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, भारतीय हवाई दलाच्या I star प्रकल्पासाठी संरक्षण मंत्रालयाने अंदाजे किती कोटी रुपयांचा खर्च मंजूर करण्याची शक्यता आहे? ए बारा हजार कोटी, बी दहा हजार कोटी, सी पाच हजार कोटी, डी आठ हजार कोटी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी दहा हजार कोटी. पुढील प्रश्न, परिपूर्ण संशोधनानुसार आयबेरिया उत्तर आफ्रिका संबंध कोणत्या ऐतिहासिक कालखंडात बदलले? ए मध्ययुगीन अल अंडालस व रेकॉन्क्विस्टा, बी रोमन साम्राज्य, सी फारसी साम्राज्य, डी ब्रिटिश वसाहतवादी काळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए मध्ययुगीन अल अंडालस व रिकॉन्क्विस्टा. पुढील प्रश्न, भारतात दोन हजार अकरा बारामध्ये अतिगरिबीचा दर किती होता? ए पंधरा पॉईंट दोन टक्के, बी बावीस पॉईंट आठ टक्के, सी सत्तावीस पॉईंट एक टक्के, डी तीस पॉईंट पाच टक्के. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी सत्तावीस पॉईंट एक टक्के. पुढील प्रश्न, भारतात दोन हजार बावीस तेवीसमध्ये अतिगरिबीचा दर कितीपर्यंत घसरला? ए दहा पॉईंट एक टक्के, बी सात पॉईंट चार टक्के, सी पाच पॉईंट तीन टक्के, डी तीन पॉईंट दोन टक्के. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी पाच पॉईंट तीन टक्के. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँकेच्या मे दोन हजार पंचवीसच्या you see C एसमध्ये एकूण किती लोक सहभागी झाले? ए सहा हजार ऐंशी, बी सात हजार, सी सहा हजार नव्वद, डी पाच हजार नव्वद. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी सहा हजार नव्वद. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.